एक. आणि त्याच्यामुळं चॅनल वापस आले आणि आनंदाची गोष्ट आहे. तर या चॅनलवर मी लाईव्ह आलो आहे आणि एक व्हिडिओ पण टाकलेला आहे. म्हणलं हे चॅनल आपलं चांगलं चालू आहे आणि याच्यावर व्हिडिओ टाकत जावा आणि मस्त कॉन्टेंट हे बनवावा, चांगले व्हिडिओ बनवा. मी काय हे बघा इकडे पिशवी ही हातात गुराकडं आलेलो इकडं. आणि एक खेडेगावातला मुलगा आहे मी मित्रांनो, इकडून आलेलो आहे. बराच नाद म्हणजे आपल्याला व्हिडिओ बनवण्याचा बनवण्याचा नाद आहे, दुसरं काय नाही. चांगले चांगले बनवा वाटतात. तर कसा वाटतो व्हिडिओ? मला खाली जायचं आहे तिकडं. वारं पण भरपूर सुटलं आहे आणि व्हिडिओ बनवण्याचा नाद आहे, त्यामुळं बनवतो मी. आता जायचं खाली, तुम्ही बघू शकता इकडं. हे बघा इकडे डोंगर कसला झाला हे. इकडून मस्त झाडातून जायचं. झाड ते एकदम खतरनाक आहे. ते गाय गुरं आहेत बघा इकडे. हे आता असेच न्यायचे इथून ह्या डोंगराच्या कडेने. इकडे खाली पाणी पाणी पाजायचे आणि वर आणायचे. वारं सुटलेलं आहे भरपूर. मोबाईल आपला विवोचा घेतलेला आहे, फाईव्ह जी मोबाईल आहे. वाय मला वाटतं वाय एकोणतीस असंच काहीतरी फाईव्ह जी मोबाईल आहे. इकडे बघा मी आता आलो एक कोपऱ्यावर. बघत असाल खाली नदी इकडे. नदीत जायचंय मस्त. ही आपली ही आपली पिशवी मस्त. आता मित्रांनो मला दिंडीत पण जायचंय, दिंडीतले पण व्हिडिओ टाकतो गेल्यानंतर. कसे आहात कसे नाही म्हणलं लई दिवसांनी लाईव्ह जावा. कसलं खतरनाक वारं सुटलंय बघा. आताच वरती जेवण केलं आणि आता खाली जायचंय. कसलं निसर्गरम्य वातावरण झाले.
बघू चार पाच मिनटं राहू लाईव्ह, कुणी आलं तर बघू, नाही आलं तर मग रात्रीच्याला किंवा उद्याच्याला लाईव्ह येऊ, आहे की नाही. तिकडे गुरं इथं आता जायचं खाली. चांगली क्लिअरिटी आहे वाटतं मोबाईलला, त्यामुळे मोबाईल पण चांगला आहे. तर बऱ्याच दिवसमध्ये व्हिडिओ टाकले नाहीत की टाईम भेटायला नाही. माणसाला टाईम कुठल्या गोष्टीला भेटतो, फक्त माणसाने वेळ काढला पाहिजे, ठीक आहे. कुठल्याच गोष्टीला टाईम नसतो माणसाला, सारखं माणसाच्या मागं कामच असते. माणसाने संधीचं सोनं केलं पाहिजे. व्हिडिओ बनवू वाटते मग आपण नवीन नवीन बनवू शकतो. जाऊ द्या, आता आजपासून सुरू करू, रोजच्या रोज टाकू. तोपर्यंत तुम्ही बघत चला, मला पण सपोर्ट करा मित्रांनो. बघा आता मी जातो खाली, गुराला पाणी पाजायचं, दुपारचं पाणी पाजलेलं नाही. जातो इकडं जाणार आहे, गुरं इकडं आहेत तर गुराला घेऊन जातो. तोपर्यंत एक गाय आणि म्हैस इथं त्यांना घेऊन जातो. तोपर्यंत बाय मित्रांनो.